महाराष्ट्रातून जवळपास नामशेष झालेली congress पुन्हा पुनर्जीवित झाली आणि आता ती महाराष्ट्राच्या बोकांडी बसण्याचा संपूर्ण प्रयत्न करत आहे. मित्रांनो, काँग्रेसचं राज्य जर पुन्हा एकदा महाराष्ट्रात आलं, म्हणजेच महाराष्ट्रात जर काँग्रेसच्या हातात सत्तेच्या चाव्या जर गेल्या तर काय घडू शकतं याचं एक छोटंसं उदाहरण आपल्याला कर्नाटकात बघायला मिळतं. आपल्याला याचं एक छोटंसं उदाहरण काश्मीरमध्ये बघायला मिळतं. काँग्रेसने नक्की काय घाण पसरून ठेवलेली आहे आणि congress कशी दहशतवादी आणि मुस्लिम धार्जिणी आहे याचं जळजळीत उदाहरण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण काँग्रेसच्या बाबतीतल्या या गोष्टी तुम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. मूळ मुद्द्याला, मूळ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. याच काँग्रेसच्या तथाकथित महात्म्याने सर्वधर्म समभावाच्या नावाखाली पवित्र राम भजनामध्ये अल्ला घुसाडला आणि ते पवित्र राम भजन भ्रष्ट करून टाकलं. अहो, कशासाठी हवाय ईश्वर अल्लाह तेरो नाम? आपल्याला मूळ भजन माहित नाहीये का? आपण मूळ भजन का गात नाही? तमाम हिंदूंना हे मूळ भजन कळावं, तमाम हिंदूंनी हे मूळ भजन ऐकावं, गावं आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे मूळ राम भजन ऐकवावं यासाठी प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनल वरून नुकताच पवित्र आणि मूळ राम भजनाचा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं ते पवित्र मूळ राम भजन नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा नक्की ऐकवा. भ्रष्ट भजन गायल्याने किंवा भ्रष्ट भजन ऐकल्याने राम कसा पावेल हो? तेव्हा प्रभू श्री रामांचं पवित्र आणि मूळ राम भजन नक्की ऐका. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर करून त्यांना देखील हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यासोबतच महाप्रपंचने मेंबरशिप सुरू केलेली आहे. मित्रांनो, सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईनचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचचे सन्मानपूर्वक मेंबर बना. या मेंबरशिपसाठी अत्यंत कमी असं सन्मान शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा जॉईन बटन क्लिक करून MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. खास मेंबर्ससाठी काही स्पेशल व्हिडिओज यातून वेळोवेळी सादर केले जाणार आहेत, तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घ्यायला अजिबात विसरू नका. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की कर्नाटकमध्ये गणेशोत्सवादरम्यान काही गणपती मंडळांवर मुसलमानांनी दगडफेक केली, त्याचा निषेध हिंदूंनी व्यक्त केला. खरं तर दगडफेक करणाऱ्या त्या माथे फिरूंना अटक करण्याऐवजी निषेध करणाऱ्या हिंदूंनाच कर्नाटक सरकारने अटक केली आणि त्यांना तुरुंगामध्ये डांबलं. आता कर्नाटकात कोणाचं सरकार आहे हे वेगळं सांगण्याची गरज आहे का? याच कर्नाटकामध्ये अनुसूचित जाती जमाती महामंडळाला जो निधी देण्यात आलेला होता तो शेकडो कोटींचा निधी कर्नाटक सरकारने गडप करून टाकला, तो खाल्ला गिळला. कर्नाटकात कोणाचं सरकार आहे वेगळं सांगण्याची गरज आहे का? आता थोडंसं कर्नाटकातून आपण काश्मीरला जाऊया आणि पुन्हा कर्नाटकात येऊया, कारण कर्नाटकामध्ये आणखी एक अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. मात्र यापेक्षाही मोठी आणि महत्त्वाची घटना काश्मीरमध्ये घडलेली आहे. काय आहे ती बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल हा राहुल खान गांधी किती नीच वृत्तीचा आहे. भारताविरोधी काम करणाऱ्या दहशतवाद्यांचा हा कैवारी आहे. दहशतवाद्यांना राहुल गांधींवर किती विश्वास आहे, त्यांची मदत फक्त राहुल गांधीच करू शकतो. म्हणूनच हे दहशतवादी वेळोवेळी राहुल गांधींना पत्र लिहितात आणि त्यांच्याकडे मदतीसाठी हाक लावतात. यासीन मलिक हे नाव या अगोदर देखील तुमच्या अनेकदा कानावर आलं असेल. हा तोच यासीन मलिक आहे मित्रांनो, ज्याने भारतीय वायुसेनेचे विंग कमांडर रवी खन्ना यांच्यासह हवाई दलाचे बारा अधिकारी आणि तीस काश्मीरी पंडित नागरिकांची हत्या केली. तू तुझ्याच मित्राचा, एका काश्मीरी पंडिताचा खून केलास. तुझ्या लहानपणी तुझ्यासोबत शिकणारा आणि खेळणारा, तुझ्या शेजारीच राहणाऱ्या काश्मीरी पंडिताला तू का मारलं रे बाबा, असा प्रश्न जेव्हा या यासीन मलिकला विचारला गेला तेव्हा या निर्लज्ज यासीन मलिकने उत्तर दिलं की हा जिहाद होता. जिहादमध्ये कोण काय आहे हे बघायचं नसतं आणि जिहादच्या मार्गात सख्खा बाप जरी आडवा आला तरी त्याला देखील मारून टाकलं असतं. या यासीन मलिकला मनमोहन सिंग दहा वर्ष सत्तेत असताना व्ही I P treatment मिळत होती, ज्याला जगभरामध्ये फिरण्यासाठी मोफत विमान प्रवासाची कुपन देण्यात आली होती. दिल्लीमध्ये लुटियन्स झोन मध्ये राहण्यासाठी याच यासीन मलिकला, या दहशतवाद्याला मनमोहन सरकारने, काँग्रेसने सरकारी बंगला दिलेला होता. पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भेटायला पंतप्रधान कार्यालयामध्ये हा कधीही येऊ जाऊ शकत होता. याला कुठलंही बंधन नव्हतं, अडकाठी नव्हती, निर्बंध नव्हते. काश्मीरी पंडित आणि भारतीय वायुसेनेच्या विंग कमांडर दर्जाच्या अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या इतक्या भयंकर दहशतवाद्याला काँग्रेसनं तुरुंगात अजिबातच टाकलं नव्हतं, तर त्याला व्ही I P treatment दिली. मात्र नरेंद्र मोदीजी सत्तेत आल्यावर सगळे पुरावे गोळा करून याच्यावर खटला चालवला गेला आणि यासीन मलिक या दहशतवाद्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. सध्या तो तुरुंगात उपोषणाला बसलाय. तर त्याची पाकिस्तानी पत्नी मिशेल मलिक, जी पाक व्याप्त काश्मीरमध्ये आता सध्या मंत्री आहे, तिने राहुल गांधीला पत्र लिहिलंय की तिच्या इस्लामिक दहशतवादी पतीला मदत करा, अशी विनंती या पाकिस्तानी यासीन मलिकच्या पत्नीने मिशेल मलिकने राहुल गांधींना पत्र लिहून विनंती केली. ती राहुल गांधींना पुढे असे म्हणते की तुम्ही यासीन मलिकवर संसदेत चर्चा करा आणि त्याला तुरुंगातून बाहेर काढा. आता दहशतवादी यासीन मलिकची ही पाकिस्तानी पत्नी इतकं ठामपणे राहुल गांधीला का सांगत आहे? कारण rahul gandhi हा नेहमीच इस्लामिक दहशतवाद्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि तिला विश्वास आहे की जरी आता केंद्रात भाजप सरकार असले तरी तिची मदत rahul gandhi नक्कीच करू शकतो. congress आणि दहशतवाद्यांचे आतंकवाद्यांचे संबंध काँग्रेसने कितीही जरी नाकारले तरी आज त्याच दहशतवाद्यांचे आणि आतंकवाद्यांचे जगणे मोदीजी सत्तेत आल्यापासून अवघड झालेले आहे. आणि ज्या प्रकारे काँग्रेसकडे मदत मागितली जात आहे ते बघता या आतंकवादी संघटनांना काँग्रेसचा पुरेपूर पाठिंबा आहे आणि होता हे सिद्ध होतं. या आतंकवादी संघटना congress निर्मितच होत्या ही बाब पण आता लपून राहिलेली नाहीये. विचार करा मित्रांनो, काश्मीर मधून तीनशे सत्तर कलम हटवावं म्हणून यांनी बिल आणायचं ठरवलेलं आहे. यासीन मलिक सारख्या दहशतवाद्याला तुरुंगातून सोडवण्यासाठी आता rahul gandhi संसदेत आवाज उचलणार. ज्या यासीन मलिकने विंग कमांडर रवी खन्ना यांच्यासह हवाई दलाचे बारा अधिकारी आणि तीस काश्मीरी पंडितांची निर्दयीपणे हत्या केली त्याला आता rahul gandhi तुरुंगातून बाहेर काढणार. किती महान कार्य करतोय ना हा माणूस. आता कळलं का तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये शून्य झालेली congress पुनरुज्जीवित झाली आणि आता जर हे पुन्हा सत्तेत आले तर महाराष्ट्रात काय काय करू शकतात. चला आता काश्मीरमधून परत आपण जाऊया थोडंसं कर्नाटकामध्ये, कारण कर्नाटकामध्ये यांनी अत्यंत बोगस असं काम केलेलं आहे. कर्नाटकात काँग्रेसची सत्ता आल्यापासून आणि जमीर अहमद सारखा कट्टर मजहबी व्यक्ती वक्फ बोर्डाचा मंत्री केल्यापासून तो टिपू सुलतान आणि जुन्या नवाबांच्या काळातील तोंड दाखले कागद दाखवून कर्नाटकातील असंख्य गावे, हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी, प्राचीन मंदिरे वक्फ बोर्डाच्या आहेत असं सांगून ताब्यात घेत सुटलाय आणि वक्फ बोर्डाकडून शेतकऱ्यांना शेत जमिनी रिकाम्या करण्याच्या नोटिसा देत सुटलाय. कर्नाटकातील गरीब शेतकऱ्यांची अशी दुविधा मनस्थिती झाली आहे की ना ते त्यावर कुठलं पीक घेऊ शकत आहेत, ना ती जमीन कोणाला विकू शकत आहेत, ना त्या जमिनीवर कर्ज मिळवू शकत आहेत. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी जमिनीवर कर्ज घेतलेलं होतं ते कर्ज वसूल करण्यासाठी बँकांनी त्यांच्या पाठी तगादा लावलाय. आज रोजी त्यांच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाहीये. मित्रांनो, ही अत्यंत गंभीर बाब आहे, हे लक्षात घ्या. आज वक्फ बोर्डाच्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल आणि भाजपचे अनेक नेते त्या सर्व गावांना भेटी देत आहेत, ज्यात काँग्रेसच्या वक्फ बोर्डाच्या मंत्र्यांनी हिंदूंच्या जमिनी वक्फ बोर्डाच्या म्हणून तेथील हिंदूंना बर्बाद करण्याचा घाणेरडा प्लॅन आखलाय. मात्र आश्चर्याची बाब अशी आहे की वक्फ बोर्ड हजारो शेतकऱ्यांची हजारो एकर शेत जमीन जबरदस्तीने हिसकावून घेत असलेल्या कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या वेदना पाहण्यासाठी एकही शेतकरी नेता तिकडे फिरकला नाही, न त्यावर कोणी चकार शब्द काढला. सगळे शेतकरी नेते चिडी चूप आहेत. त्यांना शेतकऱ्यांच्या मालाची एवढी काळजी असते की ते योग्य हमी भाव मिळावा म्हणून राजधानी दिल्लीला बंधक बनवतात आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी केलेले शेतकरी कायदे काही ठराविक दलालांच्या फायद्यासाठी सरकारला रद्द करायला भाग पाडतात. हे झालं कर्नाटकचं उदाहरण. काही दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमध्ये सत्तेत आलेली congress तीनशे सत्तर पुन्हा लागू करण्यासाठी संसदेमध्ये बिल पास करते. महाराष्ट्रात मौलवी संघटन congress नेत्यांना भेटून वक्फ बोर्डसाठी त्यांच्या मागण्यांचं पत्रक नुकतंच देऊन आलेलं आहे. आणि इथे महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम असताना आता इथल्याही जनतेला ही दुर्बुद्धी सुचली आहे आणि कधी नव्हे ती शून्य झालेली congress लोकसभेला महाराष्ट्रात सर्वात मोठी पार्टी म्हणून उभारून आली. हिंदू समाज स्वतःच्या फायद्यासाठी इतका स्वार्थी झालाय की त्याला पुढील धोक्याची जाणीवच होत नाहीये. हिंदू समाजापुढे फक्त दोन मोठे प्रश्न आ वासून उभे आहेत, ते म्हणजे महागाई आणि जातीयवाद. पण त्यांना हे समजत नाहीये की जर आता देव न करो महाविकास आघाडी सत्तेत आलीच तर आहे त्या शेतजमिनी आणि राहती घरं सोडून ज्यावेळी पलायन करायची पाळी येईल तेव्हा पश्चाताप होईल की महाभकास आघाडी आणि जातीयवादाला बळी पडलो नसतो तर कदाचित आता आपल्या शेतजमिनी आणि राहती घरे वाचली असती. आज रोजी महाराष्ट्रात वक्फ बोर्डाकडे सर्वात जास्त जमीन असणारे तीन जिल्हे आहेत, नीट लक्षात घ्या. पहिला जिल्हा बीड, दुसरा जिल्हा छत्रपती sambhajinagar आणि तिसरा जिल्हा pune. आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की मराठवाड्यात सर्वात जास्त जातीयवादाला हिंदू समाज बळी पडलाय. ते एका मौलवी सोबत आघाडी करायला निघाले होते आणि त्या माध्यमातून भाजपचा सुपडा साफ करणार अशा वल्गना मनोज जरांगे यांनी केल्या. एक लक्षात ठेवा मित्रांनो, यात भारतीय जनता पक्षाचं काहीही नुकसान नाहीये. सर्वात जास्त नुकसान आपलंच आहे. देशात एकमेव राजकीय पक्ष आहे जो हिंदू पाठी खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही त्याच भाजपचा सुपडा साफ करायच्या नादात स्वतःचा सुपडा कधी साफ करून घ्याल ना, हे तुमचं तुम्हाला सुद्धा समजणार नाही. पुढचे पंधरा दिवस तरी किमान जातीयवाद बाजूला ठेवून हिंदू म्हणून एक व्हा. आपण आपल्या पक्षाकडे भांडून आपल्याला हव्या त्या मागण्या मान्य करून घेऊ, पण जर चुकून congress प्रणित महाभकास आघाडी सत्तेत आलीच तर आपल्या मागण्या मागायला ते आपल्याला जिवंत ठेवतील की नाही हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त करून टाकतील तेव्हा जागा हिंदूंनो जागा. आग आपल्या घरापर्यंत पोहोचलेली आहे हे लक्षात घ्या. हिंदूंची एकजूट वाढवा, हिंदूंमध्ये फूट पडू देऊ नका, नाहीतर महाराष्ट्राचा सुद्धा पश्चिम बंगाल, कर्नाटक आणि काश्मीर व्हायला वेळ लागणार नाही. यासीन मलिक सारख्या आतंकवाद्याची जो माणूस, जो राहुल खान गांधी मदत करतो, कर्नाटकामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी वक्फ बोर्डाने ऑलरेडी ताब्यात घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असाच एक घाणेरडा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यावर पुढचा व्हिडिओ आम्ही नक्कीच लगेच बनवून सादर करणार आहोत. मात्र आता हा सध्या व्हिडिओ तुम्ही जो बघितला तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, कारण आता ही वेळ आलेली आहे की आपण आपले डोळे उघडलेच पाहिजेत. मित्रांनो, हिंदूंची एकजूट कमी होता कामा नये. वक्फ बोर्ड जर तुमच्या उरावर बसलं तर घरादारासह तुम्हाला महाराष्ट्रातूनच हकलून देतील, तेव्हा काय करायचंय हे तुम्हाला चांगलंच लक्षात आलेलं असेल. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यामध्ये काँग्रेसच्या त्या तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं, अल्लाचं नाव घुसडून भ्रष्ट केलेलं प्रभू श्रीरामांचं पवित्र भजन मूळ स्वरूपामध्ये सादर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये अल्लाचं नाव अजिबातच नाही, तर तुलसीदासांनी लिहिलेलं पवित्र आणि सुंदर असं मूळ राम भजन हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनल वरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रभू श्रीरामांचं हे मूळ भजन त्या लिंकला क्लिक करून नक्की ऐकवा, इतरांनाही ऐकवा, आपल्या घरातल्या लहानग्यांना सुद्धा ऐकवा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम. इथं बीप वाजलं पाहिजे, टी ई ई का ईश्वर अल्लाह तेरो नाम कशासाठी? सुंदर विग्रह मेघश्याम, गंगा तुलसी शालिग्राम असं अभिमानानं म्हणता आलं पाहिजे. आपल्या लहान यांना सुद्धा प्रभू श्रीरामांचं हे पवित्र मूळ भजन नक्की ऐकवा मित्रांनो, त्यांच्या सुद्धा बुद्धीत प्रकाश पडला पाहिजे. उद्या चालून आपल्या पोरांनी जर आपल्याला प्रश्न केला की प्रभू श्रीरामांच्या या पवित्र भजनामध्ये अल्लाह काय करतोय, तर उत्तर देण्यासाठी आपल्याला मूळ भजन माहीत असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं पवित्र मूळ भजन नक्की ऐका, आपल्या घरातील लहान मुलांना सुद्धा ऐकवा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर करून जास्तीत जास्त हिंदूंना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाता जाता एक शेवटची विनंती मित्रांनो, महाप्रपंचने नुकतीच मेंबरशिप सुरू केलेली आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि महाप्रपंचचे मेंबर बना. मेंबरशिपचं सन्मान शुल्क अत्यंत अल्पसं ठेवण्यात आलेलं आहे, तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप जॉईन करून फक्त मेंबर्ससाठी जे खास व्हिडिओ बनवण्यात येत आहेत त्यांचा आनंद घ्या, मेंबरशिप जॉईन करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.